Nakati येथे चार दहा दोन हजार चोवीसला ग्राम रोजगार सेवकाची निवड करण्यासाठी ग्रामसभा आयोजित केलेली होती. त्या ग्रामसभेत भरपूर अर्ज होते. त्या अर्जामध्ये एका व्यक्तीचे अर्ज रद्द करण्यात आले आहे.
नमस्कार, लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ग्रामपंचायत नकटीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी रोजगार सेवकाची निवड आज करण्यात येत आहे आणि निवड करण्याच्या आधी सत्तावीस तारखेला सुद्धा निवड करण्यात आली होती.
ते कशामुळे केले आहे ते त्याची कोणतीही जाणकारी न देता त्याला बाहेर करण्यात आले.
त्या निवड मध्ये यांचं नाव होतं. त्यानंतर काय प्लॅनिंग झाली या गावामध्ये किंवा काय झालं हे आपण जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय करण्यात आलेला आहे. आपलं नाव सांगून कशा पद्धतीनं आपल्यासोबत काय झालं या ग्रामपंचायतीमध्ये सांगा.
उमेश कुमार बळीराम बायकार, ग्रामपंचायत कार्यालय Nakati. ह्या गावामध्ये सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोज गुरुवारला शुक्रवारला ग्रामसभा ठरवण्यात आलेली होती. त्या ग्रामसभेमध्ये आपला फॉर्म स्टँड राहील असे जनतेने सांगितले होते आणि त्या जन ग्रामसभेमध्ये कम कमीत कमी आपल्याकडून सत्तर ते अस्सी पर्सेंट लोक आपल्याकडून झालेले होते आणि त्या ग्रामसभेमध्ये आपला म्हणजे फॉर्म स्टँड राहील असे सांगितले पण होते. आणि त्यांच्यानंतर तीन तारखेला यांनी साडेनऊ वाजता आम्हाला, आम्ही जेव्हा यांना विचारला का आम्हाला माहिती पाहिजे, ह्या उमेदवारांना काय चिन्ह आहे का, का कोणत्या पद्धतीने आम्ही प्रचार करायला पाहिजे, आमच्या प्रचार न करताना त्यांनी आम्ही जेव्हा ऑब्जेक्शन का टाकला ग्रामपंचायतवरती तेव्हा त्यांनी आम्हाला स- साडे नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी रात्रीला त्यांनी आम्हाला लिस्ट पाठवला आणि त्या लिस्टमध्ये असा गुमराह केला की त्या लिस्टमध्ये वरती लिस्ट पाठवला, त्या लिस्टमध्ये नाव नव्हता आणि खालती लिस्ट होती त्या लिस्टमध्ये नाव होता. आणि ते थोडं कसा माहिती त्या ख- म्हणजे त्या पत्राखाली थोडीशी काहीतरी माहिती द्यायला पाहिजे होता आपल्याला, अशी माहिती द्यायला पाहिजे होता की ह्या चौ पंधरा उमेदवार आपल्या ग्रामपंचायतमध्ये फॉर्म भरलेला होता आणि ह्या ग्रामपंचायतीने असा निर्णय घेतला की एका उमेदवाराला आम्ही म्हणजे त्याचा फॉर्म काट म्हणजे कमी करण्या करत आहोत, तरी यांनी आम्हाला न सांगता ती चार दहा दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एक वाजता ग्रामसभा चालू झाली. त्यामध्ये विषय असा होता की आपला फॉर्म हा राहणार नाही असा ग्रामपंचायत म्हणा किंवा ग्राम म्हणजे जनतेनं म्हणा त्यावेळी आपल्याला म्हणजे अन्याय केला आमच्यावरती.
तर या ठिकाणी अन्याय करणाऱ्यामध्ये कोण समाविष्ट आहेत की ग्रामपंचायत कमिटी असेल किंवा सरपंच, ग्रामसेवक, याच्यामध्ये काय वाटते तुम्हाला की हा प्रोसेस जी आहे ती चुकीची आहे?
हे प्रोसेस जे आहे हे चुकीचे आहे, चुकीचे आहे म्हणजे ते आता आम्ही टाकला त्या म्हणजे आम्ही थोडासा माहिती टाकला त्या ग्रुपवरती, त्या ग्रुपवरून असं सिद्ध झाला की आम्ही जेव्हापर्यंत माहिती टाकला नाही तेव्हापर्यंत त्यांनी उत्तर दिलं नाही. आणि ते ग्रामपंचायतमध्ये साडेआठ ते नऊ दरम्यान रात्रीला ग्रामपंचायत लॉक करून बाहेरून आतमध्ये ते आचार विचार घेत आहेत.
आणि ते आचार विचार घेतात आणि कसं आहे तिथं थोडासा त्यांनी आपल्या ह्याचं हिशोबानं काढलं, पण ते गोष्ट कमीत कमी हे सत्तावीस तारखेपासून झाले तर हे आता चार तारीख चार तारीख येत आलेली आहे आज. तर त्या तारखेमध्ये आपल्याला सात दिवस मिळाले. सात दिवसापैकी दोन दिवस असे द्यायला पाहिजे होतं की तुझ्या भाऊ जसा समजा आपल्याला चार तारखेला इलेक्शन होतं तर आपल्याला दोन तारखेला सांगायला पाहिजे होतं की भाऊ तुमचा हा मत म्हणजे मत मत नाही, तुमचा फॉर्म जो आहे तो हा आम्ही डिस्कनेक्टेड केला आहे, म्हणजे हा आम्ही तुमचा तुम्हाला म इलेक्शनामध्ये तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. म्हणजे जनतेनं तर आपल्याला देऊनच दिला सात सत्तावीस तारखेला, पण जे हे चार तारीख जी आहे त्या चार तारखेला ग्राम म्हणजे ग्रामपंचायतनी म्हणा किंवा त्यांनी म्हणा लोकांनी म्हणा तो आपल्यावर अत्याचार केला.
तर या ठिकाणी आपण अ, ग्रामपंचायत नकटीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी असं होत आहे की जे चुनाव होत आहे, मतदान होत आहे, जर लोकांचं जर विरोध होतच तर त्या लाभार्थ्याचं फॉर्म त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे होतं आणि ज्या लोकांना विरोध होता त्या लोकांनी मतदान केलं नसतं. तर ह्या पद्धतीचा ह्या ग्रामपंचायतमध्ये या आपल्या लाभार्थ्यासोबत म्हणजे चुकीचं वर्तणूक झालेलं आहे.
उपसरपंचांना माहिती विचारली असता माहिती आम्हाला मिळालेली नाही.